कामच नाही.
MAHARASHTRAच्या राजकारणात घडामोडी घडत आहेत. शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष एकत्र होण्याच्या हालचाली आहेत. त्याचबरोबर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे सुद्धा एकत्र येत आहेत. आपल्यासोबत या सगळ्या विषयावर बोलण्यासाठी MAHARASHTRA प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर, आज तुम्ही अ, शरद पवार साहेबांना भेटला. शरद पवार आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष एक एकत्र येणार आहे, तर त्याविषयी चर्चा आहे. तुमची आज शरद पवार साहेबांशी भेट झाली, काय नेमकी चर्चा?
शरद पवार साहेब MAHARASHTRAचे ज्येष्ठ नेते आहेत. गेल्या पन्नास वर्षापेक्षा अधिक काळ संसदीय लोकशाहीमध्ये प्रणालीमध्ये एक परिपक्व नेता ही त्यांची ओळख आहे. आणि मी MAHARASHTRA प्रदेश काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष झाल्यानंतर त्यांच्याशी सदिच्छा भेट माझी राहून गेली होती. आज त्या सदिच्छा भेटीकरता मी गेलो होतो. यामध्ये कुठेही MAHARASHTRAतल्या इतर राजकीय ज्या घडामोडी आहेत त्या अनुषंगानं त्या पार्श्वभूमीवर माझी ही भेट नव्हती. येणाऱ्या काळात या संदर्भात काय डेव्हलपमेंट होतात ते बघितल्यावर या संदर्भात टिप्पणी करणं उचित राहील.
पण महाविकास आघाडीतनं आता शरद पवार म्हणजे ब- महायुतीसोबत जाणार असं पण वाटतंय. त्यांनी सत्तेत जाण्याचे संकेत दिले आहेत.
जो विषय असेल तो त्यांच्या पातळीवर आहे. अजून सर्व विषय जे ते स्पष्ट व्हायचे आहेत, त्यामुळे यथा अवकाश याच्यावर आमची प्रतिक्रिया आम्ही देऊ.
त्याचबरोबर आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे सुद्धा एकत्र येणार आहेत, तर तुम्ही आता उद्धव साहेबांशी पण काही चर्चा करणार आहे?
आम्ही महाविकास आघाडी म्हणून त्यांच्यासोबत होतो. महाविकास आघाडी म्हणून लोकसभा आणि विधानसभा लढलोय आणि महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांच्या नेत्यांना भेटणे आमचं कर्तव्य आहे. आणि MAHARASHTRAची एकंदर जी सभ्यता आहे त्यामध्ये एकमेकांना भेटणं ही एक आपला शिष्टाचार मानला जातो आणि या शिष्टाचारामध्ये प्राथमिक जी प्राधान्यक्रमाने मित्रपक्षांना भेटणं हे आवश्यक आहे. ती त्याची पार्श्वभूमी होती. उद्धवजींना जरूर भेटण्याचा मी प्रयत्न करेन.
सर, आज भाजपने तिरंगा रॅली काढली, तर त्याविषयी काय सांगणार?
मी भाजपचं अभिनंदन करतो, कारण भारत माता सर्वांची आहे. काँग्रेसने स्वातंत्र्यपूर्वीच्या काळात खांद्यावर तिरंगा घेऊन भारत माता की जय, वंदे मातरम म्हणत आणि संघर्ष करत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, हा इतिहास आहे. मात्र तेव्हापासून भारतीय जनता पार्टीला कुठेतरी तिरंग्याची ॲलर्जी होती. राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर दोन हजार दोन पर्यंत तिरंगा हा फडकत नव्हता. आता अशी लोक जर खांद्यावर तिरंगा घेऊन जर फिरत असतील आणि तिरंगा यात्रा काढत असतील तर मी त्याचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
सर, आपण पाकिस्तानला चांगला धडा शिकवत होतो आणि अचानक अ, डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितल्यामुळे युद्धबंदी लागू झाली, तर अ, त्याविषयी विरोधकांनी सगळं हे केलेलं आहे, तर काय तुम्हाला वाटतं?
कोण डोनाल्ड ट्रम्प? त्यांना कोणी अधिकार दिला? शिमला समझोता आपला होता, त्याचं काय झालं? आणि ट्रम्पनी जे शब्द वापरले जे संदर्भ दिले ते भारताला मंजूर आहे का, हे सरकारने अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्टीकरण त्याचं दिलं आवश्यक
सर, राज्यामध्ये अनेक प्रश्न आहेत. आता अवकाळी पाऊस झाला, गारपीट झाली किंवा शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आणि तिकडे पीक विमा योजना पण ती फसलेली आहे. तर या पार्श्वभूमीवर तुम्ही शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी काँग्रेस काय करणार आहे?
आहे. मग आम्ही काय करणार आहे हा एक प्रश्न आहे. आम्ही विरोधक आहोत म्हणून याच्याबद्दल आवाज आम्ही उठवतोय. आंदोलनात्मक भूमिका पण आमची राहील. सरकार काय करणार आहे हा खरा मूळ प्रश्न आहे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी?
शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी सरकार काय करणार आहे? पीक विमा योजना फसवी आहे, ती बदलणार आहे का? गारपिटीमध्ये पावसामध्ये अवकाळी पावसात नुकसान झालं त्याची नुकसान भरपाई देणार आहे का? हा सरकारला ज्या विचारला पाहिजे. विरोधी पक्ष या नात्याने आम्ही तो विचारत आहोत.
नाही, आंदोलन
आंदोलनात्मक भूमिकाही घेऊ, मात्र हे थिकस्किन सरकार आहे. आमचं आंदोलन करणं, मागणी करणं काम आहे. आम्ही आमचं काम करू नेटाने, आम्ही आंदोलनात्मक भूमिका आमची राहील. मात्र सरकार हे गेंड्यापेक्षाही मोठ्या कातडीचं आहे, त्यांनी संवेदनशील राहून विचार करावा, ही आमची नम्र विनंती देखील सोबतीला आहे.
आम्ही विरोधक म्हणून सरकारला जेरीस आणू असे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटले आहे. कॅमेरामॅन शिवाजी काळेसह Tajesh Kale, top news Marathi, Mumbai.
Chate school pre primary पासूनच करून घेतं फाउंडेशन पक्क करण्याची तयारी. म्हणूनच चाटे शिक्षण समूहाच्या कित्येक विद्यार्थ्यांनी घेतली आहे करिअरमध्ये उंच भरारी. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आपल्या पाल्याचा आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी पत्ता श्री पार्क सोसायटी, बालाजी हॉस्पिटल समोर, खराडी बायपास, पुणे चौदा. संपर्क क्रमांक nine three seven two six one nine four five three किंवा nine three seven two six one nine four eight three किंवा nine three seven two six one nine four eight four. Foundation उत्तम, प्रगती सर्वोत्तम. Chate foundation, no tension.